नमस्कार, मी ॲडव्होकेट किरण पाटील. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. Welcome to my channel. Thanks for being here. आता आपण जो आज टॉपिक निवडलेला आहे तो इंडियन इजमेंट ॲक्ट अठराशे ब्याऐंशी हा जो एक ब्रिटिशकालीन कायदा आहे तो आपण निवडलेला आहे डिस्कशनसाठी. आता जो इंडियन इजमेंट ॲक्ट आहे त्याच्यामध्ये पहिले इजमेंट म्हणजे काय ते आपण समजून घेऊया. इजमेंट म्हणजे असा अधिकार, म्हणजे लँड ओनरचा असा अधिकार जो त्याच्या बाजूची जी काही लँड आहे त्याचा वापर केल्याशिवाय तो त्याच्या त्याच्या ओनरशिपमध्ये असलेल्या लँडचा तो योग्य प्रकारे उपभोग घेऊ शकत नाही, अशा प्रकारचा जो अधिकार आहे त्यालाच आपण मराठीमध्ये सुखाधिकार असं देखील म्हणू शकतो. म्हणजे तो असा इजमेंटरी राईट आहे की त्याचा बेनिफिट त्याला बाजूच्या लँडचा वापर केल्याशिवाय घेता येत नाही. आता हे झालं थोडक्यात जनरल लँग्वेजमध्ये मी तुम्हाला सांगितलं. आता त्याच्यामध्ये बऱ्याचदा स्टुडंट लॉ स्टुडंट्सला अनेकदा प्रश्न त्यांच्या परीक्षेमध्ये विचारला जातो की what are the easement of necessity किंवा what are the quasi easement. तर त्या टॉपिकवरती स्पेसिफिकली आपण आज चर्चा करणार आहोत. तर त्याच्यामध्ये इजमेंट ऑफ नेसेसिटी जर आपण विचार केला तर याच्यामध्ये इजमेंट ऑफ नेसेसिटी कधी अराईज होते? जेव्हा एखादी प्रॉपर्टी दोन भागामध्ये विभागली जाते, म्हणजेच त्याच्यामध्ये काही ट्रान्झॅक्शन होऊन ती एखाद्या वेळेला गिफ्ट केली किंवा त्याच्यामध्ये काही पार्ट त्याच्यामध्ये रिलीज केला किंवा सेल केला तर त्याच्यामध्ये सेव्हरन्स ऑफ the property निर्माण होते. आणि अशा वेळी जेव्हा तो सेव्हरन्स निर्माण होतो तेव्हा जो दुसरा जो परचेसर आहे तो किंवा जो काही ओनर आहे तो त्यांना त्या प्रॉपर्टीमध्ये जो उपभोग घ्यायचा आहे तर त्याच्यामध्ये तो कशा प्रकारे उपभोग घेईल, तर त्या प्रकारे आपण उदाहरणासकट आपण समजून घेऊया. आता इजमेंट ऑफ नेसेसिटी म्हणजे अशा प्रकारची इजमेंट. आता एक डायग्राम आपण बघूया. ही डायग्राम आहे, ही पी क्यू आर एस ही प्रॉपर्टी आहे आणि त्याच्यामध्ये ही एका ओनरची प्रॉपर्टी आहे. समजा त्या ओनरचं नाव आपण एक्स समजूया आणि त्याच्यामध्ये जर त्या पी क्यू आर एस ओनरनी ती पी क्यू आर एस जी प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्टीमध्ये काही ट्रान्झॅक्शन केले आणि त्याच्यामधला एक छोटासा पार्ट त्याने विकून टाकला, दुसऱ्या वायला विकून टाकला समजा, तर त्याच्यामध्ये वायला समजा त्याच्या प्रॉपर्टीमध्ये जायचं असेल तर त्याला ह्या पी क्यू आर एस जी जी प्र जी प्रॉपर्टी आहे त्याच्यामधून त्याला रस्ता देणं हे एक्सवरती बंधनकारक आहे आणि जर अशा प्रकारचा रस्ता त्यांनी दिला नाही तर तो त्याची प्रॉपर्टी अप्रोच करू शकणार नाही. म्हणजे कसं आहे की याच्यामध्ये ह्याला आपण इजमेंट ऑफ नेसेसिटी म्हणू शकतो, कारण जर तो रस्ता दिला नाही तर तो ती प्रॉपर्टीपर्यंत पोहोचूच शकणार नाही, म्हणजे सुखाधिकार त्याला मिळणारच नाही, म्हणजे फक्त तो कागदोपत्री ओनर राहील पण प्रॅक्टिकली त्या प्रॉपर्टीपर्यंत पोहोचू शकणार नाही. आता दुसरं जे काय आहे तर इजमेंट क्वासी इजमेंट हा एक दुसरा प्रकार आहे. तर त्याच्यामध्ये आपण दुसरी डायग्राम बघूया. ही P Q R S property आहे, त्याच्यामध्ये ही एक्स ओनर आहे आणि त्याने त्याच्यामध्ये काही ट्रान्झॅक्शन केलेलं आहे. तर ट्रान्झॅक्शन करताना त्यांनी काय केलं की ही त्याच्या आता ह्या पी क्यू आर एस प्रॉपर्टीमध्ये एक विहीरसुद्धा आहे. त्याने काय केलं की पी क्यू आर एसमधला अर्धा भाग त्याने स्वतःजवळ ठेवला आणि अर्धा भाग आहे तो वायला विकून टाकलेला आहे. आता प्रॉब्लेम असा आहे की जेव्हा वाय ही प्रॉपर्टी यूज करेल तेव्हा तो यूज तर करू शकेल, पण ही जी प्रॉपर्टी आहे त्याला इरिगेशनसाठी म्हणजे त्याच्यामध्ये पाणी पाण्याची जी जो काही सप्लाय आहे शेतीकरता तो त्या विहिरीमधून होत होता संपूर्ण जमिनीकरता, म्हणजे पी क्यू आर एस करता. आणि आता जमीन याच्यामध्ये सेव्हरन्स झाल्यानंतर म्हणजे ही प्रॉपर्टी सेपरेट झाल्यानंतर एक्सला त्या विहिरीतून पाणी मिळणं बंद झालेलं आहे. आता अशा परिस्थितीमध्ये एक्स जो आहे तो याच्यामध्ये कागदोपत्री ओनर आहे, तो त्या जागेवर पोहोचूसुद्धा शकतो, परंतु त्याला पाहिजे त्या प्रकारे त्या प्रॉपर्टीचा उपभोग घेता येणार नाही. का? कारण ही मध्ये आता ही बाउंड्री आलेली आहे आणि ही विहीर जी आहे ती मूळ ओनरच्या ताब्यात गेलेली आहे आणि त्याच्यामुळे त्याला त्या विहिरीचं पाणी मिळणार नाही. तर अशा परिस्थितीमध्ये याला हा जो वाय जो आहे त्याला ती प्रॉपर्टी जरी मिळत असली तरी पण त्याला योग्य प्रकारे त्याचा उपभोग घेता येत नाही. आता ह्या ज्या दोन डायग्रॅम आहेत त्या पाहिल्यावरती आपल्या काय लक्षात येतं की ही जी पहिली डायग्रॅम आहे याच्यामध्ये इजमेंट ऑफ नेसेसिटी म्हणजे या प्रॉपर्टीमधून रस्ता दिल्याशिवाय त्याला ती प्रॉपर्टी वापरताच येत नाही, म्हणजे नेसेसरीच आहे. परंतु क्वासी इजमेंटचा जो प्रकार आहे त्याच्यामध्ये प्रॉपर्टी त्याच्यामध्ये त्या कागदोपत्री त्याच्या नावावर आहे, प्लस त्याला प्रॉपर्टीमध्ये मार्गसुद्धा मिळते, त्याला अप्रोच पण करता येते, तो त्या प्रॉपर्टीमध्ये त्याला जे काही आहे तो उपभोग घेऊ शकतो, पण पाहिजे त्या प्रकारे घेऊ शकत नाही, कारण पाण्याची जी व्यवस्था आहे ती दुसऱ्या लँड त्या सेवर झाल्यामुळे सेकंड लँडमध्ये गेलेली आहे, अर्ध्या दुसऱ्या हिश्श्यामध्ये गेलेली, म्हणजे परत ओनरकडे गेलेली, म्हणजे योग्य त्या प्रकारे किंवा त्याला पाहिजे त्याप्रमाणे तो मनाप्रमाणे वापर करू शकत नाही. मग इजमेंट ऑफ नेसेसिटीमध्ये ही डायग्राम आहे आणि क्वासी इजमेंट म्हणजे ही डायग्राम. क्वासी इजमेंट म्हणजे हा जर समजा ही विहीर नाही वाप वापरायला मिळाली तरी देखील त्याला तो जो त्याचा जो भूभाग आहे तो त्याला वापरता येतोय, म्हणजे क्वासी नेसेसिटी म्हणजे अगदीच नेसेसिटी नाही आहे. आता याच्यामध्ये Quasi easement quasi नेसेसिटीमध्ये काय की जो त्यांचा जो इश्यू आहे, पाण्याचा जो इश्यू आहे, जर त्यांनी सेल डीड करताना किंवा ॲग्रीमेंट करताना त्याच्यामध्ये तो मांडलेला असेल आणि पाण्याच्या व्यवस्थेसंबंधी त्यांनी जर त्यांच्यामध्ये काही टर्म्स अँड कंडिशन्स ठरलेल्या असतील तर त्याप्रमाणे त्याला तो सुखाधिकार वापरता येईल. परंतु जर का ॲग्रीमेंटमध्ये किंवा सेल डीडमध्ये त्या पाण्याचा किंवा त्या विहिरीचा काही उल्लेख नसेल तर कायदा काय सांगतो? कायदा हे सांगतो की जो मूळ ओनर आहे त्याने ह्या जो नवीन परचेसर आहे त्याला जी प्रॉपर्टी विकलेली आहे त्याच्यामध्ये पाण्याचे पाण्याची जी अरेंजमेंट आहे किंवा पाण्याची व्यवस्था करून देणं हे मूळ जो ओनर आहे त्याच्यावरती बंधनकारक आहे कायद्याने. जर काही त्यांच्यामध्ये काही सेटलमेंट ऑफ टर्म्स काही ॲग्रीमेंटमध्ये झालेले नसतील तर कायदा बंधनकारक करतो की पूर्णपणे त्याला अधिकार, सुखाधिकार वापरता आले पाहिजेत. तर अशा प्रकारे सुखाधिकारमध्ये इजमेंट ऑफ नेसेसिटी आणि क्वासी इजमेंट असे दोन प्रकार आहेत. मला वाटतं याच्यामध्ये तुम्हाला काही कन्फ्युजन राहिलं नसेल आणि ही जी टर्म आहे ती क्लिअर झाली असेल, जेणेकरून तुम्हाला लॉ स्टुडंटला एक्झाममध्ये ह्या डायग्रॅम लक्षात ठेवून त्या त्यासंबंधी काही शॉर्ट नोट्स किंवा काही तुम्हाला उत्तरं द्यायची असतील किंवा किंवा काही ऑब्जेक्टिव्ह काही प्रश्न असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये उत्तरं देऊ शकता. त्याचप्रमाणे इन जनरल पब्लिकसाठी पण हा मी हे फक्त उदाहरण दिलेलं आहे, पण अशा प्रकारे हे विहिरीचं उदाहरण झालं. अशा प्रकारे इतरही काही उदाहरणं असू शकतात की जेणेकरून इजमेंट ऑफ नेसेसिटी आणि क्वासी इजमेंट हा ही टर्म ही जनरल पब्लिकच्या सुद्धा लक्षात यावी म्हणून ही उदाहरणं मी दिलेली आहे. आणखी काही त्याच्यामध्ये काही आपल्याला काही शंका असतील तर कॉमेंटमध्ये जरूर व्यक्त कराव्या, मी त्याच्यावरती देखील व्हिडिओ बनवेन. आणि हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.